जय महाराष्ट्र फ्रेंड्स. तर ही आहे पिंकूताईची आमराई, केशर आंब्याची बाग. तर आता हे आंबे सगळे पाडायला येतील, पण आता हे अजून पाडायला यायला टाईम आहे. तर आता आपण चाललो आहे पप्पांच्या, म्हणजे माझ्या पप्पांची आमराईची बाग आहे, ती पण पिंकूताईंनीच लावून दिली होती. तर आता तिकडे आंबे पाडायला आलेत आणि काही रायवळी झाडं पण आहेत जे आई पप्पांनी लावली होती. म्हणजे हे तर केशर आंब्याची बाग वेगळी आणि जे रायवळी आंबे आहेत ना ते पाडायला आलेत आणि ते वेगवेगळ्या फ्लेवरचे असतात आणि ते मला खूप आवडतात लहानपणीचे. तर आता सकाळी जाऊन बघावं लागतं, मग खाली आंबे पडतात. तर चला मी आणि श्रावणी आता चाललो आहे आंबे आणायला. आम्ही एक पिशवी घेतली का ते पोता?
मला वाटलं तू घेतली.
नाही, पोतं घे. आम्ही बकेट घेतली एक, अशी जी बादली असती ना त्याच्यात गोळा करायचे आंबे आणि मग त्या पिशवीत भरायचे आणि आणायचे. सो चला तर मग. आणि कलमाचं बघू शकताय, छोटंसं झाड आहे, 2 वर्षापूर्वीचंच लागलेलं आहे. इथे लावलं गेलं होतं आणि त्याला आंबे बघू शकता किती. तो यही जादू है ऑर्गॅनिक खतांची. आणि ताईची सगळी बाग ही ऑर्गॅनिक खतच घातली जातात, औषधं वगैरे, केमिकल खत ती वापरत नाही. सो हे तिचं नारळ. काय झालं शानू? येस.
मम्मी म्हणते क्रेट घेऊन जा.
पण आपल्याला उचलायला येईल का कॅरेट?
तेच म्हणून नाही.
निघालोय आता. आता चिक्कू पण खूप पिकलेत, पाडायला आलेत ना, तर बघूयात चिक्कू पण घेऊन येऊयात, आपल्याला घरी घेऊन जायला पण होते. मी आज इथे थांबले एक दिवस. काल आलो, एकदा झाला बड्डे सेलिब्रेशन केला सगळ्या मुलांनी आम्ही. आणि आता मग सकाळ रात्री परत, काल खूप ऊन होतं, मुलं काल सगळे स्विमिंग करायला गेले होते, त्यामुळं मग आता सगळी गळून गेलेत लेकरं, म्हणजे स्पेशली आरोहीला थोडंसं. आता आम्ही पप्पाच्या मळ्यात चाललो. हे प्रिकली पेअर म्हणून आहे, ड्रॅगन फ्रूटसारखाच प्रकार आहे हा. आणि हे चाफे पप्पांनी लावलेले आहेत. ह्यातले काय चाफ्याचे का कटिंग्स मी आणि पप्पांनी लावलेले आहेत. ह्या चाफ्याचं नाव आहे कामधेनू चाफा. तर म्हणजे असं म्हणतात की ह्या चाफ्याच्या मध्ये कामधेनूचा वास असतो. सो हा पांढऱ्या कलरचा चाफा आहे आणि थायलंड, मलेशिया या ठिकाणी हे चाफे लावले जातात. सो असा एक ह्याचा इथे म्हणजे असं ह्याची एक अशी एक माहिती आहे. आणि ह्याच्यामध्ये शेवग्या आहेत आणि हे प्रिकली पेअर हे खूप औषधी वनस्पती आहे. आणि हे माझ्या पप्पांनी केलेला पहिला म्हणजे हा प्रयोग होता. त्यांचा रिसर्च खूप असायचा शेतीविषयी. मुळात आमचा इकडचा सगळा भाग हा कोरडवाहू, म्हणजे कमी पाण्यावरची शेती आहे. मग शेतकऱ्यांनी कसं चांगलं पीक घ्यावं, तर त्या हिशोबाने नेहमी त्यांचा सर्च असायचा, रिसर्च. आणि मग त्यांनी त्याच्यातून हे शोधून काढला. ह्याला प्रिकली प्लेअर प्रिकली पियार असं म्हणतात. सो चला, आणि हे इकडे एक मचान आहे. सो इकडे जेव्हा आपण शेतीत काम केल्यानंतर मग जेवायला वगैरे, तर हे पण पप्पांनी केलं होतं. खूप आठवणी आहेत इथे पप्पांच्या. आणि ती आपली समोरची चिकूची बाग आहे. आणि आता हे रान ह्यांनी नांगरून ठेवलं आहे. सो आता माहिती नाही हे लोक इथे काय करतील आता. आणि हे आवळ्याचं झाड. आणि ह्या बांधावरती माझ्या लहानपणीच्या खूप आठवणी आहेत. काट्यातून चालून थकले. ही जी झाडं तुम्ही बघू शकताय, ही निलगिरीची झाडं माझ्या आजोबांनी आणि आम्ही लावलेली आहेत लहानपणी. सगळ्या आठवणी त्या बांधावरच्या. आणि जेव्हा ही मोठी झाली ना, तर आम्ही जेव्हा लांबून शेतात यायचो ना, तर ती साईन असायची की अरे हा, ती निलगिरीची झाडं आपली आहेत, तिथं आपलं शेत आहे. खूप आठवणी आहेत लहानपणीच्या. आणि आता चिक्कूनी तर अख्खी हे पकड शानू. हे बघू शकताय चिक्कू. आणि हे एवढे गोड चिक्कू आहेत ना, आता आपण जाताना थोडेसे घेऊयात, परत काही यायला जमणार नाही इकडे. तर ही गुजरात चिंच म्हणून आहे, खूप गोड आहे ही चिंच. काल बहुतेक ह्याची उतरली ही चिंच. आणि इकडे आपली विहीर आहे, आवळ्याची झाडं आहेत, पण आता तिकडे खूप अडचण झाल्यामुळं जाता येत नाही आहे. पण चिक्कू खूप छान आहेत. हे पप्पांनी क्रिकेट बॉल म्हणून हे चिक्कूचं एक जात आहे, तर ते पप्पांनी लावले होते. हे बघू शकताय. अरे खाली पण पडले शानू चिक्कू. अरे यार गो, हे पाडाला आलेले चिक्कू असे खाली पडतात. थांब, आपण चिक्कू गोळा कर, पकड. पडलेले तर ॲटलिस्ट घेऊन जाऊ शकतो पण. आणि हे पाडाचे चिक्कू, हा खूप गोड असणार आहे, आता पिकलाय. अरे यार, ही बाग द्यायला पाहिजे.
तिथं पण एक.
कुठे?
तिथं पण एक.
ते बघा. आणि हे प्युअर हे पण ऑर्गॅनिक चिक्कू आहेत आणि सगळे पाडाला आलेत. तर आपण जाताना हा केवढा आहे बघ बाबा. हा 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 जम्प करून काढ शानू. थांब थांब थांब, तू थांब थांब, फांदी तुटेल. ये चला, हे बघू शकता साईज, अजून ह्याच्यापेक्षाही खूप मोठे आहेत. हे चिकूची बाग पण पप्पांनी लावली होती. इकडे आपली पेरूची पण बाग होती, पण ती काढली आता. आणि इथं खूप आठवणी आहेत हे शेतामधल्या लहानपणीच्या आमच्या. तर ये देख सकते. आणि हा ना, हा पिकलाय, आपण ट्राय करूयात. सनू, हा का फोड जरा, वॉश करते का? धुवून घे थोडासा. चिक्कू थोडं पिकत घालायला लागतात. ते सगळे पाडायचे आलेत, पण हा पाड येऊन पिकलेला चिक्कू आहे. हे तोड तोड आणि मला द्या अर्धा. ये एवढा गोड चिक्कू ना माझ्या पप्पांच्या झाडांची क्वालिटी निवडण्याची त्यांची पद्धत, त्यांचा खूप अभ्यास होता झाडांवरती, निसर्गावरती. त्यामध्ये खूप रिसर्च करून सगळ्या गोष्टी करायच्या.
कोरफड बघ ना किती मोठा आहे.
आणि हां, ते पण बरेच घायपाताचे पण प्रकार त्यांनी इथे लावले होते. कॅक्टसचे तर खूप व्हरायटीज होते. आणि हे तुम्ही बघू शकता, हे सगळे कलम केलेले बोरीची झाड आहेत. म्हणजे एका बोरीच्या झाडाला 5 प्रकारची बोरं येतात. तर ते हे 2 झाडांवरती पप्पांनी कलम केलेले, म्हणजे त्यांचं सुरूच असायचं काय ना काहीतरी. सो चला आता आंब्या पाडाचे आंबे आपण बघूया. होतं तुम्ही Tree house.
ट्री हाऊस. मी आणि भक्ती दीदी मिळून केलं.
तर आता ही आपल्या आंब्याची बाग आहे. ही केशर आंब्याची बाग पिंकूताईंनी लावून दिली होती पप्पांना, पण नंतर तिची स्वतःची तिकडे मग शिफ्ट झाल्यानंतर. पण खूप छान आंबे आहेत ह्याचे पण. आणि हे जे आंबे आहेत ना, हे सगळे रायवळी आंबे आहेत, जे आईने आणि पप्पांनी कुई, आपण जसं कुई खाऊन लावतो मग त्याची कलमं बांधतात, तर हे सगळे ते आंबे आहेत. आधी ही बाग नव्हती, हेच आंब्यांची झाडं होती, जे अख्खी फॅमिलीला आंबे देत होते. आणि आता तुम्ही बघू शकता हे सगळ्या रायवळी आंब्याचा पाड. पडलेत का?
खराब नाही.
तो खराब आहे.
हो.
अच्छा, तसं पक्षी पण खाऊन टाकतात.
हे खराब झालं. तिथे चल, पुढच्या झाडाला खूप पाड.
हा पायरी आंबा आहे ना?
हे एक झाड पाहिजे.
हा पायरी आंबा म्हणून आहे. म्हणजे हा ॲक्च्युली पिकला आहे आता, म्हणजे पाडायला आलाय, पण हा ग्रीनच राहतो आणि आत पिवळा असतो केशरी रंगाचा. आणि ह्या ॲक्च्युली हे जे कैरे आहेत ना, ह्याचं लोणचं पण घातलं जातं, ह्याला लोणच्याचे पण आंबे म्हणतात.
किती पडले?
वाव, थांब थांब, आता शानू गोळा करते. पाडाचे छान छान आंबे पिकलेत. एक आंबा आपण ट्राय करूयात, आधी सगळे कलेक्ट करूयात. हे सगळे पाडाचे आंबे आहेत. फोटोकडे माझं आपण खाऊ छान. जा आता मी घेते, दे तू गोळा कर, मी शूट घेते. हो का, शापटायचं नाही. आता आरू झोपली आहे. आरूला काल आल्यानंतर पोहल्यामुळं थोडंसं तिला एक्झर्शन झालं रात्री. ती जांभळाची रोप आलेत का ग शानू?
कुठल्या?
हे बाई, तुझ्या समोर ही जांभळी होती ना इथे एक, कल्लीची आहेत नाही, जांभळच आहे वाटतं.
हा
इथं जांभळ पण आहे ना एक.
हो, ते जांभूळ.
हा, तर ह्या जांभळाची इथे एक जांभळ आहे. सो पण मला दिसेना एवढा गंधट.
फुल दोघींनी लावलं होतं दोघींचे. हो.
तर आता जांभळाची खूप रोप आलेत तिकडे. जांभळ वाटत नाही पण मला ते ॲक्च्युली
ते नाही, ते जांभळ नाही.
मी तेच म्हणते, हे एक लिची आहे.
हे जांभळ नाही, ते जांभळ.
हे हा, हे लिची आहे, हे लिची प्लांट आहे. आणि तिकडे बरीच जांभळाचीच पण झालेली आहेत. जांभळं.
नाही, आंबे.
आज मैं आई हूँ ना, तो आम तो गिरने ही वाले हैं. तर तुम्ही बघू शकता, ही पाडाचे आंबे गोळा करून खाण्याची जी मजा आहे ना, हे बघू शकता. शानू गोळा करते. आणि वरती तुम्ही बघू शकता का झाड श्रावणी पिवळं झालंय झाड आंब्यानी, सगळे पिवळे झाले ते आंबे. आता 2 मिनिटात हे पडतील बघ, वारा आला ना परत येण्यापेक्षा मी म्हणते की आपण पाडूनच जाऊयात मग.
हम्म.
परत कोणी ना कोणी तर घेऊन जाणार. बाई इथं किती पिवळे झाले सगळे आंबे, ते सगळे पाडाचे आहेत आणि झाडाला पिवळे झालेले आहेत ते सगळे आंबे. सो गाईज, तर एवढे आंबे पाडाचे एकच झाड आहे.
ते पिकले आंबे.
पाडा म्हणजे अजून बरीच झाडं आलेत, पण हा पूर्ण पाड पिकलाय. तर आता आम्ही आंबे गोळा करायला आलोय आणि एवढी मस्त खुशबू आहे ना या आंब्याची. आणि हे म्हणतात ना आमरसाचे पण आंबे आहेत, तर म्हणजे रायवळी आंबे आहेत हे. आणि हे कुठल्या विदाऊट कलमाचे म्हणतात ना, त्याची टेस्ट फ्लेवर वेगळी असते आणि खूप हार्डी प्लांट असतं ते. तर हे पप्पांची आईनी आणि पप्पांनी लावलेली झाडं आहेत ही बांधावरची, फक्त बांधावरची झाडं आहेत, बाकी मागे केशर आंब्याची बाग आहे आपली. आता बघा आम्ही एवढे आंबे कलेक्ट केलेत आणि अजून खूप आहेत. आता ॲक्च्युली ताई म्हणत होती पोतं घेऊन जावा, पण आम्ही काय ऐकलं नाही, आम्ही पिशव्या घेऊन आलो.
पिशवी घेऊन.
सो आता असं वाटतं की 2-3 पोती आणायला पाहिजे होती. तर हीच मज्जा असती, म्हणजे विकतची फळं खाण्यात मजा नाही आहे. सो हे बघू शकताय आंबे. सो या खायला. शानू गोळा करते आणि वरती तुम्ही बघू शकता का झाड श्रावणी पिवळं झालंय झाड आंब्यानी, सगळे पिवळे झाले ते आंबे. आता 2 मिनिटात हे पडतील बघ, वारा आला ना परत येण्यापेक्षा मी म्हणते की आपण पाडूनच जाऊयात मग.
हम्म.
परत कोणी ना कोणी तर घेऊन जाणार. बाई इथं किती पिवळे झाले सगळे आंबे, ते सगळे पाडाचे आहेत आणि झाडाला पिवळे झालेले आहेत ते सगळे आंबे. आता खातोय पाडाचा आंबा.
आंबट गोड.
आंबट गोड. ॲक्च्युली पूर्ण पिकलेलेच आंबे आहेत. सो खूप पाडाचा आंबा खूप गोड असतो आणि हे झाडाखाली म्हणतात ना खाण्याचं सुख एक वेगळाच आहे. सो या सगळे खायला मग. यावर्षी आंबा कमी आहे सीझनमध्ये. <clears throat> असं असतं की एक वर्ष आंबा <clears throat> असतो, एक वर्ष चिंच असते आजी म्हणायची. तर यावर्षी चिंचेच्या झाडांना खूप बहार आहे, त्या मानाने आंबे कमीच आहेत, पण आमच्या झाडांना भरपूर आंबे आहेत ना. <laughs> तो बोलतात ना हम लोगों को कम नहीं पडता है. सो या खायला. काढते मी, श्रावणी घरी ठेवून येईल. आणि पोत हे पण पिशवी पण घेऊन या ही बरं का श्रावणी. श्रावणी हे पिशवी पण घेऊन ये.
हम्म.
सो आंबा कुठे काय? तर आता श्रावणी पोतं आणायला गेली आहे आणि ती आपली वस्ती आहे. तिकडे खूप आठवणी आहेत लहानपणीच्या, आमच्या मुलांच्या पण आहेत. आधी पिंकू ते इथे राहायची आणि ते आपलं दत्तगुरूंचं मंदिर आहे. सो आता मी बसले झाडाखाली. आता थोड्या वेळाने श्रावणी काहीतरी आणायला गेले, कारण बरेच आंबे ना इकडे म्हणजे पाडाचे असे पिवळे पिवळे झाले, ते आता थोड्या वेळाने पडतीलच. तर मग आम्ही ते पण गोळा करून घेऊन जातोय. हाय गाईज, ॲक्च्युली शांत बसले. पप्पांची खूप आठवण येते मला इथे. म्हणजे आपण लाईक नाहीच विसरू शकत ना. आज ते नाही आहेत, बट जेव्हा आपण त्यांच्या झाडांना वगैरे बघतो ना, खूप आठवण येते त्यांची. म्हणजे माणूस जातो पण लाईक त्याच्या आठवणी आपण नाही विसरू शकत. आणि ऑब्विसली झाडं विसरायला देत नाहीत. म्हणजे मला आता असं फील होतं की प्रत्येक झाडांमध्ये माझे पप्पा आहेत. आणि पक्षी बुलबुल पण आलेत फळं खायला. ॲक्च्युली जास्त करून बुलबुल येतात इकडे. पिकलेत ना पाडाचे फळं. आणि पप्पा म्हणायचे की एक झाड लावा, पक्ष्यांना घरं मिळतं. आणि हे खरं आहे, निसर्ग वाचतो, पर्यावरण संतुलित राहतं. कंठ दाटून आलं तर बोलता येत नाही. आणि हे खरं आहे. आणि म्हणतात ना की आशीर्वाद पण लागतो पक्ष्यांचा. खूप पक्षी येतात आजूबाजू, म्हणजे फळं खायला आलेली आहेत. तुम्ही त्यांचा फक्त आवाज, साऊंड त्यांचा तुम्हाला रेकॉर्डिंग व्हिडिओमध्ये ऐकायला येतील. आता टिटवी पण ओरडते. आणि परत तीच थैली आणली ना, त्या एवढे बास होतील आपल्याला. पोतं पण आले आणि श्रावणीने आता हे बांबू पण आलेत, कारण काही जे खूप पाडाचे पिकलेले आंबे आहेत ना, तर ते थोडंसं पाड आम्ही पाडणार आहे, कारण परत दुपारी वारा आलं की ते पडणार आणि मग दुपारी परत कोणी येणार नाही एवढ्या उन्हात. मग सकाळी सकाळी आम्ही ते करतोय आता काम. बुलबुल पक्षी एवढे आलेत ना, सगळे ओरडतात.
आंबे खायला.
सो मी आणि श्रावणी. अरे, एवढी बॉटल आणली श्रावणी, आता फ्रीजमध्ये ठेवली का नाही मग?
मम्मीने दोन ठेवलेले.
ठीक आहे, चला. झाडावर चढतीये. मला झाडावर चढायला येईल. मी पण ट्राय. इथे आपण हे बनवलं होतं ना?
Tree house.
Tree house बनवलं होतं इथं पोराने. आता त्याची एकच फळी राहिली आहे.
पण एक काम कर.
ये श्रावणीचा जुगाड तो चल गया. आता कुठले काढते तू? वरती बघ कसले आलेत पाप.
त्या झाडावर जावं.
हे बुलबुल बघ किती ओरडतात. अरे, इकडे पण पिकलेत शानू.
कुठं?
इकडं. हे तर आता पण ते आपल्याला हाताला नाही येणार यार.
बांबू दे, बांबू.
ते नाही हाताला येणार.
बांबू दे ना तो.
ठीक आहे, थांब.
पातळ दे, तू झाड नको दे. तर चढता येईल मला.
कोणत्या?
बघ त्या आणि ती फांदी.
झाडावर चढायची गरजच नाही आहे. तिथे खाली खालीच ते पिवळे झालेले आहेत.
तेच ना, मग ती तोडता येते.
एकदम सगळे काढले तर आपण एवढे खाणार नाही ना.
खाणार नाही पण.
तिकडे बघ वरती कसले घसच्या घस आले.
तेच मी चढते म्हणते तर.
तर नको चढू आता, आपण नॅचरल पडू देत. आपण रोज थोडे थोडे येऊन घेऊयात, म्हणजे घेऊ शकतात. आता मी तर चालले उद्या. हा हा हा, यही दुःख भरी दास्तां है, मुझे जाना पड रहा है कल. मला येईल का ग वरती चढायला आता?
बघ, ट्राय कर.
तर ह्या झाडावरती श्रावणीनी, भक्तीनी ट्री हाऊस बनवलं होतं आणि आता ते नाही आहे. पोरं इथं जाऊन बसायची दुपारी. आता त्याची फक्त एक फळीच राहिली आहे. तर ह्या झाडा म्हणजे आमच्या तर आठवणी आहेतच, पण आमच्या मुलांच्याही खूप आठवणी आहेत. चल शाणू, ऐक, मी तुला दाखवते. ती ती काटकी घे. तिथे समोरचे जेवढे पिवळे पिवळे झालेत ना, तेवढे काढूयात. हे बघ, इथे पण आहे. वाव.
तू खाली गोळा केले का?
हा, मी खालचे सगळे गोळा केले. बघ, हे बघ.
दोनच.
हे बघ हे. की हे उद्या पाडू, राहू दे श्रावणी, उद्या पाडू मला घेऊन जाताना. एकदम सगळे पाडले तर मग खराब होणार बाबड्या.
नाही होत खरं.
पिवळे झालेत. बस बस, पिवळे पिवळे झालेत ना, ते आम्ही सगळे पाडून घेतोय. ते झाडालाच पिवळे झालेत, म्हणजे इतके नॅचरल पिकलेत ना. आणि बाकीचे ग्रीनरी आहेत ते आता मग उद्या जसे पडतील तसं. हां, फक्त टच कर बस. ते सगळे आता वाऱ्याने पडणारच आहेत. आणि ते तुम्ही बघू शकता कसे आंबे पडतात आहेत. हे बघ, इथे आहेत आता तीन, इथे पाच सात आहेत.
पाडाला पिकलाय. बघ नुसतं टच केलं तरी पडतात. हे सगळे पडणारच आहेत आता. तर चोरटी चोरून नेण्यापेक्षा म्हटलं आपण.
तो वरती पडला.
हो ये थांब थांब, ये तूने बहुत अच्छा काम किया.
तिथं तिथं.
वाव, मँगो. पिंकूताई म्हटली थोडंसं लोणच्याला पण घेऊन या, मिठाचं लोणचं करायचंय.
तिथं.
ये आता उद्या थोडेसे घेऊन जाऊ. आता हे जे पडलं तेवढं बस, म्हणजे मला
हो तिथं तिथं पण आहे. हो तिथं दोन आहेत.
म्हणजे ताजे ताजे आपल्याला भरपूर आहेत. काटके आपण लपवून जाऊ.
हो तिथं.
थांब, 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 सक सक सक. लांब लांब नाही जा, लांब नाही जा वावरात. बस जे एकदम येलो येलो झालेत ना ते पाडूयात. बस
तिथं आहेत ना वरती.
पूर्ण झाडच आलं. ये बस, चला. तुम्ही बघू शकता खूप आंबे पाडले आम्ही. हे सगळे पिवळे पिवळे झाले होते आणि आता ते थोड्या वेळात पडलेच असते, म्हणून मग आता परत परत येण्यापेक्षा आम्ही घेऊन जातोय. लोणच्याला कैऱ्या घेऊन जातोय. काय म्हटले थोडंसं घेऊन. आणि हा आंबा तुम्ही बघू शकताय, हा वेगळाच आंबा आहे. ह्याला नारळी आंबा म्हणतात. हा रसाचा आंबा, तो अजून पाड आला नाही आहे त्याचा. कैऱ्या कैऱ्या अगं आपटायच्या नाही, थांब, आज्या तोडायच्या. आपटले की ते लोणचं खराब होतं. थोडं आपल्या लोणचं पुरतं. सो गाईज आता थोडेसे कैऱ्या घेतलेत, लोणचं घालायचं आहे. तर म्हणली तुला मिठाचं थोडंसं लोणचं करून देते. हाताला थोडंसं लागलं आमच्या ते काटकी माझ्या. तर चला आता चाललो आहे घरी. 10 वाजले तर एवढं ऊन लागतंय आता. आता संध्याकाळी नाही तर उद्या सकाळी परत पाडाचे थोडेसे आंबे पण घेऊन जायचे तिकडं मला मुंबईला, कारण पिकलेले एकदम दिवस राहत नाहीत ना. तर पाडाचे कसे 8-8 दिवसांनी पिकतात, तर थोडेसे ते पण घेऊन जाणार आहे मी. सो चला आता निघतोय घरी. तर आता हा व्लॉग मी इथे संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. शानू.